मित्रांनो, आंबेतचा पूल ही माझी एक सामाजिक कादंबरी. नंदिनी प्रकाशन, पुणे यांच्यामार्फत ही कादंबरी प्रकाशित झाली. त्यातील प्रस्तावना महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध न्यायाधीश न्यायमूर्ती श्री MG Gaikwad यांनी लिहिलेली आहे. ही प्रस्तावना मी खास आपल्यासाठी आंबेतचा या पूल या पुस्तकातून वाचून दाखवत आहे. प्रस्तावना MG Gaikwad, निवृत्त न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय, मुंबई. वकिली व्यवसायात खरं तर प्रत्येक प्रकरण हे एक कादंबरीच असतं. हे वाक्य गप्पांच्या ओघात विलासकडून आले. विलास प्रदीर्घ काळ अलिबागला वकिली व्यवसाय करतोय. मी अलिबागला जिल्हा न्यायाधीश होतो तेव्हापासूनची ओळख आज इतकी वर्ष झाली तरी आमचे कौटुंबिक संबंध अद्यापही खूप स्नेहाचे राहिले. याचे कारण दोघांनीही आपल्या क्षेत्रात पाळलेली तत्वे, बंधने आणि स्नेहभाव हीच आहेत. आज अलिबाग सोडून मलाही कित्येक वर्ष झाली. नंतर उच्च न्यायालयात न्यायमूर्ती होण्याचा मानही मिळाला. आता निवृत्ती होण्याच्या अवस्थेत असताना विलासचा हक्काने फोन आला आणि त्याने त्याच्या आगामी कादंबरीला प्रस्तावना मागितली. आंबेतचा पूल ही कादंबरी एका सत्य घटनेवर बेतलेली आहे. आंबेत, म्हाप्रळ ही तशी सावित्री नदीवरील गावे. स्थानिक राजकारण, समाजकारण, हिंदू मुस्लिम मिश्र वस्ती, बदललेली आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती या सर्वांचाच परिणाम समाज जीवनावर होतो, बोली भाषेवर होतो, तसेच चालीरीतींवर होतो. म्हाप्रळ मंडणगड तालुक्यात आणि आंबेत रायगड जिल्ह्यात. याच म्हाप्रळ गावच्या हद्दीत महाड तालुक्यात खूप वर्षापूर्वी एक खून खटला घडला होता. त्याला थोडे काल्पनिक स्वरूप देऊन वकील लेखक म्हणून स्वतः कथानायक बनून विलासने ही कादंबरी लिहिली. तो खटला ऐकवत होता, त्यामुळे मी कादंबरीशी लगेचच समरस झालो. पण माझ्या जागी कोणताही वाचक असेल तरी खून खटल्यावरची ही कादंबरी त्यांनाही भावेल. आंबेतचा पूल ही कादंबरी आता तुमच्या हातात देत आहोत. मला खात्री आहे कोर्टातील त्या सुरस कथा, उलट तपासणी, वकिलांमधील भांडणे, युक्तिवाद, ती चालणारी अस्तित्वाची लढाई हे सर्व तुम्ही अगदी आनंदाने वाचाल. वकिली क्षेत्रात कोर्ट कचेरीमध्ये जे काही घडते ते पुस्तक रूपाने आल्यावर त्याची सुरस कथा बनते. हे जरी खरे असले तरी या लिखाणातून एक वकील डोकावत असल्याने अनेक वेळा त्या वकिलाचे मनही आपल्याला समजून येते. अनेक वेळा सामान्य माणसाला माहीत नसलेलं कोर्ट आणि खटल्यातील सुनावणी या कादंबरीमुळे मराठी वाचकांसमोर येणार आहे.
तिसऱ्या माणसाने खटल्याबद्दल एखादी गोष्ट लिहिणे, कथा लिहिणे, कादंबरी लिहिणे हे वेगळे आणि ज्यांनी तो खटला अनुभवला आहे त्यांनी त्याच्यावर भाष्य करणे, लिखाण करणे यात खूप फरक आहे. त्यामुळेच या कादंबरीला जिवंतपणा आलेला आहे. लिखाणात एक सलगपणा आलेला आहे. कथानक वाचताना कुठेही कंटाळा येत नाही. आपल्या आजूबाजूला या सर्व व्यक्ती वावरतायत, बोलतायत असे पदोपदी आपल्याला जाणवते. ही कथा कोणत्याही गावात घडू शकते. असा खटला अन्य ठिकाणीही चालू शकतो. परंतु खटल्याचा आत्मा असलेला युक्तिवाद आणि उलट तपासातील मुद्दे कंटाळवाणे न बनता अगदी माफक शब्दात वाचकांना पचतील अशाच पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे या लेखकाने केलेला आहे असे आवर्जून सांगावेसे वाटते. रेतीच्या व्यवसायामुळे गावाला आलेली समृद्धी, मग त्यातून रंगणारे ग्रामपंचायतीचे वाद, बहीण भावांचे नाते, पती पत्नींचे नाते, कोर्टातील न्यायाधीशांची मनस्थिती, पोलीस तपासातील चुका हे सर्वच या कादंबरीत आलेले आहे. विशेषतः वैद्यकीय मुद्दे आणि तपासी अंमलदारांचा उलट तपास यावरील लिखाण अधिक रोमहर्षक झालेले आहे. तुरुंगातील वातावरण, कोर्टातील न्यायाधीशांची मनस्थिती, पोलीस तपासातील चुका हे सर्वच या कादंबरीत आलेले आहे. वैद्यकीय मुद्दे, तपासी अंमलदाराचा उलट तपास यावरील लिखाण अधिक रोमहर्षक झालेले आहे. तुरुंगातील वातावरण, कोर्टातील वातावरण, उत्सुकता, स्पर्धा हे वाचताना आपण एका वेगळ्याच दुनियात जातो. कादंबरीला शेवटी काही मर्यादा असतात. निकालपत्र किंवा उलट तपास जसाचा तसा एखाद्या लेखकाला लिहिता येऊ शकत नाही. पात्रांची नावेही बदलावी लागतात, नाहीतर ते सर्व निरस होऊन जाईल, त्याला एकसुरीपणा येईल. तसं होऊ नये म्हणून लेखकाने काही काल्पनिक प्रसंग, काल्पनिक नावे, व्यक्तिमत्व यात मिसळली असे प्रांजळपणे त्यांनी कबूलही केलेले आहे. ही सुद्धा कादंबरीची एक उजवी बाजू आहे. कथानक काल्पनिक करताना त्यातील तत्व ते हरवून बसत नाही, कथासूत्र वाहत जात नाही आणि पात्रांच्या तोंडातून संवाद परस्परपणे वाचकांशी सुरू होतो. वाचक प्रत्येक पानागणित या कथानकामध्ये गुंतून जातो. ही सुद्धा या कादंबरीची विशेष जमेची बाजू आहे असे आता आवर्जून सांगावेसे वाटते. खरं तर सोशल मीडियामुळे, इंटरनेटमुळे मराठी वाचक कमी होत चाललेत. पुस्तक हातात घेऊन वाचणं, चालणं हे नवीन पिढीला अनेक कारणामुळे शक्य होत नाही. त्याऐवजी ते आता ई बुककडे वळलेत. व्हॉट्सॲप, फेसबुकवर आणि अनेक समाज माध्यमांवर खूप छान छान लेख, कविता, साहित्याचे प्रकार येत असतात. हे सर्व साहित्य वाचत असताना हातात घेतल्याशिवाय समाधान होत नाही, तसेच तो पुस्तकाचा वास पाने चाळल्याशिवाय समजून येत नाही. अशा वेळी एक छान कथानक, खून खटला असलेलं कथानक तुमच्या हातात आलं तर वाचनाचा आनंद खूपच वेगळा असतो. तो तुम्हाला या कादंबरीतून विलास नाईक नक्की देतील असा विश्वास मला वाटतोय.
मी श्री नाईक यांची यापूर्वीची पुस्तके एक ना धड, मनमंदिर, कळत नकळत, जीवन सुगंध, गाव तसं चांगलं, सहज सुचलं म्हणून ही सर्वच वाचलेली आहेत. वकिली व्यवसायातील त्यांचे प्रभुत्व आणि प्रावीण्य मी स्वतः अनुभवलेले आहे. हा माणूस मनमोकळा आहे, समाजात वावरणारा आहे, खटल्याकडे एका वेगळ्या नजरेने पाहणार आहे. त्यामुळे तो नुसता खटला चालवत नाही, तर त्यातील माणसे देखील अनुभवतो, वाचतो आणि नेमकेच तेच या लिखाणातून प्रचितीस येते. मी विलास नाईक यांच्या पुढील सर्व साहित्यिक कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतोय. न्यायालयीन कामकाजावर आणि सामाजिक पैलू असणाऱ्या अनेक कथा कादंबऱ्या यापुढेही त्यांच्या हातून निर्माण व्हाव्यात अशी सदिच्छा व्यक्त करतोय. श्री MG Gaikwad, निवृत्त न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय, मुंबई. मित्रांनो, ही प्रस्तावना आपल्याला खूप काही सांगून जाते. आंबेतचा पूल ही कादंबरी आता सर्वत्र उपलब्ध आहे. अगदी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, बुक गंगा याद्वारे तुम्ही ई बुकद्वारे सुद्धा ही कादंबरी मिळवू शकता आणि विकत देखील मागवू शकता. नंदिनी प्रकाशन पुणे यांनी ही सर्वांग सुंदर कादंबरी प्रकाशित केलेली आहे, त्यांचे देखील आभार. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढच्या भागात लेखकाचे मनोगत ऐकायला नक्की वेळ ठेवा, विसरू नका. नमस्कार.